जायचं. अरे मेंढ्या जत्रापात पडायच्या. विचार मनाचा केला, मेंढ्या त्या घेऊन परत बाच्याच्या कोंडाला ते चालल्या ते जायला.
तिसरी दिच्या दिवसाला ब्रेका त्याने अडवायला नाही लागलं होतं ब्रेका. आता बोलायला काय झालं दादा, सांगशील का आम्हाला?
इशीच्या तोंडाला, अरे तोंडाला, इशीच्या तोंडाला, इशीच्या तोंडाला, अरे तोंडाला, इशीच्या तोंडाला. राशीवडे गावचा, गावचा, राशीवडे गावचा, पाटलाच्या कुळीचा, कुळीचा पवन दादा नावाचा. भगत माझ्या देवाचा, अरे देवाचा, देवडंग्याची दाता, चालले देववीला, नववीला भक्ती केली देवाला. वाकून टाक सडा घराते जरा, वाकून टाक सडा, वाकून टाक सडा घराते आवळून बांध बुचडा. काय घडलं मात्र
तिसरी दिच्या ब्रेका आता दिवसाला असणार रयत लागलं होतं ब्रेका बोलायला. 2 दिवस लागलो होतो वाट तुमची बघायला.
सांगतो ऐका तुम्हाला, दोन दिवस ताकीद दिली, तिसरी तिच्या दिवसाला मात्र जायला.
नाही आता आम्ही तुम्हाला सोडायचं म्हणून लागलं होतं ब्रेका बोलायला, घेऊन जाणार राजाच्या कोंडाला.
राजाने तुमच्या बाचाईच्या कोंडाला घातल्याशिवाय राहणार नाही करून 2 दिवस माफी केली.
हा.
तिसऱ्या दिवसाला पण तुम्ही ऐकत नाही मात्र त्या जायला.
नेणार राजाने तुमच्या कोंडामध्ये घालणार म्हणून लागलं होतं ब्रेका बोलायला. बोल घेतलं होतं त्या दोघांनी ऐकून त्या जाग्याला.
या मेंढ्या तुमच्या कोंडाला घालणार म्हणल्यावर मातूर संताजी शलगाई महाकुजरा लागा त्या रेताला लागलं म्हणायला.
माफी लागले ब्रेका आता मागायला, पाय लागलं होतं त्यांचं ब्रेका धरायला. काय चूक झाली असेल तर मात्र त्या जाग्याला.
प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला.
तुमचं काय खाल्लेलं असलं तर मी भरून देतो असं कबूल लागलं होतं ब्रिका करायला मात्र त्या रयतासने त्या जाग्याला.
विचार मनाचा केला, सांगितलं रायताने प्रकार काय घडला मात्री त्या जाग्याला.
रयत लागल्या त्यांना ब्रिका आता बोलायला, कुणाचं म्हणून भरून देणारा सांग मला मात्र त्या जाग्याला.
विचार मनाचा करायला जर बाबा मेंढ्या कोंडाला घातल्या, तुमचा तर काय फायदा आणि आमचा तर काय फायदा त्या जाग्याला.
यापेक्षा तुमचं काय खाला असलं ते मी भरून देतो, चला तुम्हाला म्हणल्यानंतर रयताने त्या जाग्याला.
जर तुमची पायली खाली असली तर पायली देतो, जर तुमची अडीचरी खाली असली अडीचरी देतो मात्री त्या जाग्याला.
होय, असं लागलं होतं कबूल ब्रिका आता ते करायला. कबूल ब्रिका केल्यानंतर त्या जाग्याला
बोलायला लागलं सांगायला लागलं, बोलायला लागा सांगायला लागलं, पार गाव बघा गाव चाव बडगराच्या या कुळीचा. माझी दादा नावाचा, माझी दादा नावाचा, भगत माझ्या देवाचा रे, भगत माझ्या देवाचा, गाण्यायाच्या बिव बघा कारणव आटू झाला या पुतण्याचा. पारगावा गावाचा रे बलगराच्या कुळीचा, वरदाया नावाचा रे वरदया नावाचा, लहान वयाला व मोगड्या बोलाला व स्वर्गवासी झाला या. नाव त्याचं घेऊन आठवण करून 101 रुपया लावला माझ्या या डोलाला, धरा काम याव बघा सावले लाव सुखी ठेवा त्या भगताला.
सांगू किती बोलू किती माझ्या बिरुदेवाला, सांगू किती बोलू किती वासी अवघड खानाला. ढोल काय ताळ आणि घुमट बीर मला दिला या खेळायला. काय घडलं मात्र देवरा गेला.
संताजी शण गेला, माकुजी रान गेला, गावातलं गाव असणार रयत लोक लागलं होतं शिवा बोलायला.
विचार मनाचा केला प्रकार काय घडला मात्र देवरा गेला.
भरून देतो म्हणल्यानंतर असणार त्या असणार रयत लोक लागलं एकमेकाला बोलायला, कुणाच म्हणून भरून देणार संताजी त्या जाग्याला.
जर तुमच्या अडीचरी खाली अडीचरी देतो, पाहिली खाली असली तर पाहिली देतो, रयताच पटलं मात्र देवरा गेला.
म्हटल्यानंतर एकमेकाला लागले तरी का आता बोलायला, चला जाऊया बघायला मात्र त्या जाग्याला.
मेंढ्या तिने गोळा केल्या आणि कुठे गेलं मात्र देवरा गेला.
मेंढ्या घेऊन गेलो होतो वाडा ब्रिका आता टेकाला, वाड्यामध्ये मेंढ्या तिने घालायला मुलांनी चकताकीत ब्रिका दियाला.
ढोलवाल्या पोरा तुला झालंय तरी काय? तास काढून गेलास
तू नुसतं बाहेर गेलो चहा कुठं तर मागायचा मग तुला सांगतो.
आहे का नाही?
हा
आणि अजून कुठं चहाचा पत्त्याच नाही, चहाचा पत्त्या कुठं चहाच नाही, अजून कुठं चहाचा पत्त्याच नाही. चहा साखरेचा हाय का गुळाचा? भगावतीचा कारखाना
यांचाच घेतो
त्यांचाच काय आहे का नाही?
रामजाचा. हा
पण अजून तर आम्हाला अजून तरी आम्हाला दिलेला नाही, त्यामुळं चव त्याची कळणार काय?
मिळालेला नाही.
पण पाहुणा, आम्ही सुद्धा रोज एका गावाला हाय, आम्ही सुद्धा लई लय चॅप्टर हाय.
हा त्याला पण माहिती आहे.
चहा दिल्याशिवाय पुढं म्हणणार नाही, चहा दिल्याशिवाय पुढं म्हणणार नाही.
ठेवला उशीर बाळ जरा साखरे कमी
जाऊ रे.
ठेवला हो बाबा.
हा.
रुपाया बंधुरे शिपाया तुझे दे रुपाया. बंधुरे शिपाया तुझे दे रुपाया, बंधुरे शिपाया तुझे दे रुपाया. तुईच्या मकराला तुळी आणि काकणाला, तुईच्या मकराला तुळी आणि काकणाला, बंधुरे शिपाया तुझे दे रुपाया, बंधुरे शिपाया तुझे दे रुपाया.
तोंडात जातोय, मारू नको जा तसा. तोंडात जातोय, डोळ्यात जातोय त्यांच्या.
अरे कांडगाव गावचा, कांडगाव गावचा, वाघमुड्याच्या कुळीचा, वाघमुड्याच्या कुळीचा.
मोबाईलला लाईन माया ना बोलती, मारू नको अजिबात.
विक्रम भाऊ नावाचा तो वालग्या माझ्या देवाचा, अरे वालग्या माझ्या देवाचा तो मित्र जीवा भावाचा. अनगाण्याच्या कार्याला त्याला तू झाला लडक्या त्याच्या भावाचा, लडक्या त्याच्या भावाचा. कांडगाव गावाचा वलमुळ्याच्या कुळीचा. अरे वास भाऊ नावाचा, वास भाऊ नावाचा, कालभर दिवस स्वर्गवासी झाला. नाव त्याच घेऊन आठवण करून, अरे जगती दादा परमान भगती केली देवा. देवा धरा कवळ्या सावलीला सुखी देवा भगताला, जातो माझ्या वाटेला सोडल्या जाग्याला. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
मुलासनी लागली होती ताकीद का असणार त्या रयतांच्या संगतीला जायला.
रयत्याच्या संगतीला गेलं, पाच पंच त्यांनी घेतलं मात्र त्या जाग्याला.
वाट लागलं शिवार चालायला, निघून गेलं शिवारभराने. गेल्यानंतर देवाच्या दैवगतीनं त्या जाग्याला
कोरं कागद घेतलं करार करायला आणि लेखणी हाताला धरली मात्र त्या जाग्याला.
लिखणीमध्ये लागलं होतं ब्रेका लियाला, एकाच एक खाल्लं तर त्या जाग्याला.
लेखणी हाताला घेतलेले पाची पंच रानात रे संताजी शेलगाने म्हाकुजराला त्या चोरला.
असं मिळून वाट लागल्या चालायला, निघून गेली होती शिवारामध्ये त्याला.
बोलायला बघायला लागला लागला, सांगायला बघा लागला, बोलायला बघायला लागला लागला, सांगायला बघा लागला. अरे वासी माझ्या बघाया गावचा, गाव पुजाऱ्याच्या बघा कुळीचा, उत्तम या बघाया लावता लावता, पुजारी माझ्या देवाचा. मित्र माझ्या बघाया संघाचा संघाचा, सुराच्या माझ्या संघाचा, गाण्याच्या बघाया कारण कारण, हा तुझा बघा कुणाचा. लडक्या त्याच्या तुला त्याचा, लडक्या त्याच्या, अरे पुजाऱ्याच्या कुळीचा अंदोला लावाचा. लडक्या बघा तुला त्याची हात करून, भगती दादा परबार भगती केली देवाला. देवा कमल्या सावलीला सुखी ठेवा भगताला, जातो माझ्या वाट्याला सोडल्या जागेला. काय घडलं मात्र त्या जाग्याला.
वाट लागलं चालायला, निघून गेलं होतं आता युगाला.
त्या शिवारात लागलं फिरायला, शिवारायला पण कळल्याल कोणाला त्या वाड्यात एकाला.
वाड्या टेकाला पुजलेल्या देवाला त्या देवा करी शिदाला ती माहिती ब्रिका लागायला आणि असणार ते दोघं धनगर त्या जाग्याला.
अरे जर रयत पंच रानात गेलं आणि चित्रा
बबल्या बबल्या दादांचं नाव सांग की तेवढं.
बाजूबापूच्या नावावर पैसे लावलेत मी त्यानं अंदो अण्णाचं कुठल्या नाव घेतलंय?
पखाऱ्याला दिसायला लागलं, जर दंड घेतला तर बट्टा लागल मला
कोणी उत्याला दिलतोस होय?
माझ्या नाव मी लावलेलं बाजूबापू.
मात्र त्या
उत्याला पण लावलेलं आहे
देवा
जाग्याला.
कुणी
उत्या केलोय
करीशीत लागला ब्रिका देव वाड्या टेकाला राहून ब्रिका
कुणा नावा?
त्या अंदोबा.
आता बोलायला आणि काय केलं पाहिजे आजच्या पण दिवसाला.
हा हा
देवानं तिथं रायत राहून त्या रायता जसं त्या शिवारात देवानं काय केलं मात्र त्या जाग्याला.
धाट लागली होती उभी ब्रिका आता दिसायला ते मेंढ्या सरलेल्या रानामध्ये त्या जाग्याला.
बोलायला बघायला लागल, सांगायला बघायला लागल, एवढ्या दादा बघाया वेळेला, एवढ्या बघाच्या टायमाला. कोतळी या बघाया गावाचा, येडक्याच्या बाईचा, येडक्याच्या बघा कुळीचा, उत्तम बघा नावाचा.
तान.
उत्तम या बघाया नावाचा, नाद्या माझ्या बघा गाण्याचा, बघत माझ्या बघाया देवाचा, वाट्या वगळ बघा खानाचा. गाण्याच्या बघाया कारण आट्टू झाला बघाया कुणाचा, लाडक्या त्याच्या बघाया भावण्याचा, येडक्याच्या बघा कुळीचा. लाडक्या त्याच्या या चुलत्याचा, रे येडक्याच्या या कुळीचा. बाजीराव दादा या नावाचा, तो शाहीर गेला या होऊन. नाव त्याच घेऊन गाठवण करून या परमान भगती केली या देवाला.
देवा घरा सावलीला देवा सुखी ठेवावा. आणि जातो माझ्या या वाटेला सोडल्या या जाग्याला. काय घडलं मात्र त्या जाग्याला?
देवा करी शिदानं काय केलं होतं मात्र त्या जाग्याला.
लगेच मावदेवाला पलटली आणि पाठीमागल्या बाजूला त्याला इथं गेलं त्या जाग्याला.
देवाच्या दैवगतीनं भगवंताच्या कृपेनं काय प्रकार घडलेला त्या शिवारामध्ये त्या जाग्याला.
त्या शिवारातनं फिरू लागले.
हा
तर देवाच्या दैवगतीनं आणि भगवानाच्या कृपेनं
मेंढरा फिरलेल्या जागी मेंढरा फिरल्यागत लागली होती ब्रेका आता दिसायला.
अरे शेळीची मेंढी विठला दिसना, खुर उठल्याला दिसना, शेळी मेंढीचा माग दिसना मात्र.
एकमेकाला लागलं होतं ते पंच लोक ब्रेका आता बोलायला. आमच्या रयताने ताणून आणलेल्या मेंढ्या त्या जाग्याला
एका एका धाटाला पाचकाच कंस फुटल्याले मात्र त्या जागेला
लागली होती ब्रेका त्यांना आता दिसायला. नेत्रानं तिने ब्रेका बघायला आणि काय झालं रे बाबा आजच्या पण आता दिवसाला
अरे कशाचाच माग दिसना. पंच काय रे तासली म्हणत यात माग कशाचा दिसना, खुर उठल्याला कशाचा दिसना, कशाचा कोण घ्यायचा आणि कशाचा धड करायचा.
म्हणून लागलं होतं ब्रेका आता बोलायला. काय करावं आणि कुठं जावं मात्र त्या जाग्याला सर्व एकत्र हुयाला त्या जाग्याला.
रयत बी काय बोलायचं बंद झालं, कारण कशाचाच माग दिसना मात्र त्या जाग्याला.
हा होय असं झाल्यानंतर मात्र पुढल्या पण बाजूला
ती करणे विठला कोणाची मात्र त्या जाग्याला.
त्या गेल्या देवा करी शिदानं काय केलं होतं त्या पहिल्या सतीयुगाला आणि देवभोळ्या ब्रेका तारा झाला.
देवाने बाई ओळख लागली नाही. विचार मनाचा केला, रयत आपल्या मार्गाने गेलं, पंच आपल्या मार्गाने गेलं मात्र त्या जाग्याला.
संताजीने माकुजी आपल्या वाटण ब्रेका आता जायाला आणि वाड्यामध्ये घातलेले मेंढर बाहेर काढायला निघून चाललं होतं त्या जाग्याला.
गेलं वाड या टेकाला, गेलं वाड या टेकाला. मेंढ्याच्या या भगनला जाऊन उभा या राहील. अरे लाल तानिया भालर, लाल तानिया भालर. त्या देवायाच्या या पुढ्यात, भगवानाच्या या पुढ्यात.
रंगातले अंगरा कर कंबर ला बांधून अन सूर्या याच या ढोलर दगडाची र कयताळ. अरे माती याचा या भंडारा ती बाळ लागली उडवायला. देवायाच्या पुढ्या तर वाळूया लागली करायला. गेलं बाळाजवळ, गेलं बाळाजवळ. अरे आपल्या दोन बाळाला, आपल्या दोन बाळाला. अरे भीती लागला रावणा, भीती लागला रावणा. तान ताने बाळ रे भीती याच्या पोटी रे. गेली मेंढ्याजवळ, गेली मेंढ्याजवळ. दोघ जण आलं परत वाढ टेकाला.
हा
येऊन बघ त्या तर बाळ मात्र त्या जागेला
निघून गेली होती त्या पुजलेल्या देवाच्या जवळल्या बाजूला आणि अंगातल्या अंगराखे त्याने काढायला
कंबराला बाण आली, बांधली आली. तेऱ्याचं ढोला दगडाची काय ताळ बाळ लागली करायला आणि माती म्हणून भंडारा लागली उडवायला.
अशी लागली होती ब्रिकाई बाळा त्या असणाऱ्या वालगामध्ये दंग होयाला आणि नेत्रात लागल्या बघायला दोघं मिळून त्या जाग्याला.
विचार मनाचा केला आणि प्रकार काय घडला मात्र त्या जाग्याला.
बाळांच्या जवळ हे दोघ जण जायला बाळांच्या दंडाला त्यानं धरायला भ्या लागलं होतं ब्रिका आता ते घालायला.
विचार मनाचा केला, भीती लागल्या बाळा रावाला. त्या भीतीच्या पोटी बाळ येऊन विठला मेहराजवळ उभारले मात्र त्या जाग्याला.
आणलेलं जेवण लागल्या जरी का आता ते जेवायला आनंदाच्या भारात जेवून खाऊन झाल्यानंतर त्या दोघांनी त्या जाग्याला
गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या गुरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या गुरुदेवा. गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या गुरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या गुरुदेवा. सोलावंती पोटी तुझ्या माला बिन पापाने दोषाला तो बाळ तुला झाला.
फक्त 5 दिवस तू दुधाईच प्याला आणि 6व्या दिवशी आई पासून परका झाला. मायवान म्हणता तुला बंधुर भावा, बंधुर भावा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा. गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा. जात बेळगीच्या रुवाला तू याला सूर्यापाला, त्याच्या कावडीच्या वाचून त्याला काशी मिळता. लिंग काशीत घालून मुखाशी लिंग झाला, तुला हिवला द्यावनाला स्थापना केला. मनोभावे सूर्यापान केली र सेवा, तुझी केली र सेवा. गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा.
2 मिनिटात पित्यात. पुन्हा द्या
गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा. दोन दयाला गुरु शिष्य भेट झाली, शिरधोन मताला तुझी स्थापना केली.
मामाने भंडारा होणार ना? ए मामा, भंडारा दाख मामा.
गुरुच्या सेवेमध्ये अवकाया त्याची झाली, दिल किर्या फुल पाणी तो देवावर निघाली.
मामा
करून यवश होईना. शेवटी भावापणा काय केलं?
काय
करून पण ती काळजाची लावला दिवा, त्या लावला दिवा. गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा, गुंतल मन तुझ्यामध्ये माझ्या बिरुदेवा.